अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा संत बहिणाबाई यांचा अभंग क्रमांक 2 आपणापुढे सादर करीत आहे. संत कृपा झाली हा अभंग मी आपणापुढे सादर करीत आहे. आता बालपणापासून संप्रदायात गेलेल्या बाई, त्यांना पुष्कळ चमत्कार सुद्धा झाले. एकदा काय झालं, पंढरीला एकादशीला वारकरीला जात होते, वारीला जात होते आणि मग त्यांना त्यावेळी रस्त्यानं स्वतः थंडी ताप भरला. मग एक झाड होतं, थंडी अशी हिव वाजायला लागलं. मग त्यांच्या अंगावर एक कांबळ होतं, त्या कांबळाला त्या झाडावर ठेवलं आणि म्हणे, अरे बाबा, हे हिव आहे ना माझ्या अंगावरचं, तर हे तू घेऊन घे, कारण मला वारीला जाऊ दे आणि मला विठ्ठलाची भेट घेऊ दे. अशा प्रकारे तिनं ते मग ते कांबळ तिनं काय केलं, त्या झाडावर ठेवून दिलं आणि मग ती सुखरूप तिथं गेली. विठ्ठलाचं मनोमन दर्शन घेतलं, सुखरूप परत आली. तर त्या झाडावर ठेवलेलं कांबळ जे होतं, तर ते झाडच असं थरथर थरथर कापत होतं. असा चमत्कार. दुसरं, रामाच्या मंदिरात रामदास स्वामी भेटले आणि तेव्हा त्यांनी बहिणाबाई, संत बहिणाबाईला हनुमानाची मूर्ती दिली. तर ती हनुमानाची मूर्ती असं तोंड आ केलं म्हणजे बहिणाबाई, संत बहिणाबाई त्यांच्या तोंडात तीर्थ टाकायचं. हा एक चमत्कार त्यांना दिसून आला. आणि एवढंच काय, 12 पिढ्यावर 12 पिढ्यांचं त्यांना आठवणी सुचल्या. त्यांच्यावर सुद्धा त्यांनी पुष्कळ अभंग लिहिले आणि आपल्या मुलाच्या स्वाधीन केले. अशा प्रकारचे चमत्कार त्या बाईंना दिसतच गेले, कारण त्या देवामध्ये अगदी तल्लीन होत्या. आता त्यांचा जो जोडीदार होता रत्नाकर, वडील होते आवजी आणि आई होती जानकी, आणि त्याचे रोजचा जन्म त्यांचा. तर अशा प्रकारे त्या बाईला असे घडलेले चमत्कार म्हणजे ती बाई कुठे सुटे. आणि त्यांना गौतम बुद्ध, तुकाराम महाराज असे हे भक्त त्यांचीच ते त्यांच्यावरच त्यांची खूप निष्ठा होती. अशा प्रकारे या संत बहिणाबाईचा नंबर 2 हा अभंग मी आपणापुढे सादर करीत आहे, तो पहा. संत कृपा झाली इमारत फडाली, संत कृपा झाली इमारत फडाली. ज्ञानदेव रचला पाया उभारिले देवालया. ज्ञानदेव रचला पाया उभारले देवालया. नामा तयाचा किंकर तिने केला हा विस्तार. नामा तयाचा किंकर तिने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. तुका झाले शेकडस भजन करा सावकाश. तुका झाले सकळस भजन करा सावकाश. बहिणी फडकती ध्वजा निरुपम आले उजा. बहिणी फडकती ध्वजा निरूपण आले उजा. बहिणी फडकती ध्वजा निरूपण आले उजा. बहिणी फडकती ध्वजा निरूपण आले उजा. निरूपण आले उजा. निरूपण आले उजा. अशा प्रकारचे अभंग बहिणाबाई, संत बहिणाबाई सादर करीत होत्या. आणि अशा ह्या संप्रदायिक बाईला, संप्रदायिक बाईचा अभंग क्रमांक 2 अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.